स्वच्छ भारत अभियान आपल्या देश पातळीवर मोठ्या मोठ्या लेवलला एक मोठं अभियान सुरू झालं. स्वच्छ भारत अभियान आपल्या देशातलं सर्वात मोठं अभियान. आणि हे अभियान एवढं चांगलं सुरू आहे की त्यावर भरपूर मोठ्या प्रमाणात काम होत आहे. अत्यंत महत्त्वाचा भाग तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून. याच्यावर तुमच्या परीक्षेत प्रश्न राहतो, जनरली कॉमन प्रश्न राहतो, एक दोन प्रश्न, दोन तर प्रश्न राहू शकतात किंवा एक प्रश्न तर राहीलच. ठीक आहे, व्यवस्थित समजून घेणार आहोत आपण हा भाग. इतकं काही डिफिकल्ट नाही आहे, फक्त काही थोड्या थोड्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. आता हे जे अभियान सुरू झालेलं आहे हे फक्त अभियान नसून हे एक जन आंदोलन आहे. का बरं जन आंदोलन आहे? जर स्वच्छ भारताला जर स्वच्छ करायचं आहे तर फक्त एका व्यक्तीनं होईल का, किंवा फक्त नगर परिषदनं काम केलं तर होईल का, किंवा महानगरपालिकेनं काम केलं होईल का, किंवा शासन स्तरावर जिल्हा परिषद, ग्राम पंचायत यांनी काम केलेलं होईल का? नाही. स्वच्छ भारत हे प्रत्येक नागरिकासाठी आहे. पूर्ण भारत स्वच्छ होणं प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. हे एक जन आंदोलन आहे. या जन आंदोलनाला जर तुम्हाला सक्सेस करायचं आहे तर प्रत्येक नागरिकाची जबाबदारी असते, त्यांनी स्वतःपासून हे सुरू करावं लागत असते. मग कशा प्रकारे सुरू करू? तर शासनाने नियम दिलेला आहे, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट जो नियम दिलेला आहे 2016, या नियमान्वये ओला कचरा वेगळा द्या, सुका कचरा वेगळा द्या, कुठेही कचरा टाकू नका, कुठेही थुंकू नका. ठीक आहे. त्याचबरोबर जितका कचरा कमी होईल, साधनसामुग्री कमी करा, म्हणजे रिड्यूस करा. ठीक आहे. जो कचरा रिसायकल होऊ शकतो तो रिसायकलिंगला द्या. अशा प्रकारे जर तुम्ही प्रत्येक व्यक्तीने व्यवहार केला, उघड्यावर कुठेही कचरा, कुठेही थुंकणं नाही. आपण रोडाने गेलो, बिस्किटचा पॅकेट खाल्ला, त्याच्या पॅकेट तिथेच फेकून दिला, ह्या सर्व गोष्टी ज्या आहे ह्या न करणं हे आपलं जन आंदोलनाला सपोर्ट करणं, स्वच्छ भारत अभियानाला सपोर्ट करणं हे याचं उद्दिष्ट आहे. आणि स्वच्छ भारत अभियानाला प्रत्येक नागरिकाने जर सपोर्ट केला तर आपला देश एक दिवस खूप खूप जास्त सुंदर होईल आणि स्वच्छसुद्धा होईल. आणि जितका देश स्वच्छ, जितका देश सुंदर, तितकंच आपलं देशाची प्रगतीसुद्धा चांगली होईल. प्रत्येक नागरिकाचं भविष्य स्वच्छतेवर डिपेंड आहे. तुमचं स्वच्छता चांगली तुमच्या घरची, तुमचं आरोग्य चांगलं, आरोग्य चांगलं तर तुम्ही सगळ्याच गोष्टी चांगल्या करू शकणार ना. त्या अनुषंगाने स्वच्छ भारत अभियान आपल्या देशात 2014ला आलं. ठीक आहे. कोणी आणलं, कसं आणलं, काय झालं ते पुढे आपण बघणार आहोत. तर स्वच्छ भारत अभियान प्रस्तावना काय आहे? तर स्वच्छ भारत अभियान हा भारत सरकारचा एक राष्ट्रीय स्वच्छता अभियान आहे. काय आहे? स्वच्छ भारत अभियान हा भारत सरकारचा एक राष्ट्रीय स्वच्छता अभियान आहे. राष्ट्रीय स्तरावर आहे. असं नाही का फक्त तुमच्या स्टेट लेवलला आहे का? नाही, हा राष्ट्रीय स्तरावर, पूर्ण भारताच्या राष्ट्रीय स्तरावर आहे.
या मोहिमेचा मुख्य उद्देश भारत देश स्वच्छ आणि स्वच्छतामय बनवणे. ह्या मोहिमेचा, या अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? तर भारत देश स्वच्छ आणि स्वच्छतामय बनवणे आहे. तुम्हाला जर विचारलं की स्वच्छ भारत अभियानाचा मुख्य उद्देश काय, तर भारत देश स्वच्छ आणि स्वच्छतामय करणे हा याचा उद्देश आहे. आता बघा, प्रारंभ कसा झाला, तर प्रारंभ दिनांक 2 ऑक्टोबर 2014ला स्वच्छ भारत अभियानाचा प्रारंभ झाला. किती तारखेला? 2 ऑक्टोबर 2014. आत्ता ज्यांनी स्वच्छता निरीक्षकचे पेपर दिलेले आहे किंवा आरोग्य निरीक्षक, त्यांना हा कॉमनली भरपूरदा प्रश्न त्यांनी पाहिलेच असेल परीक्षेमध्ये. परंतु फ्रेशर स्टुडंटनी लक्षात ठेवा की हा प्रश्न तुमच्या परीक्षेत येते. स्वच्छ भारत अभियान कोणत्या वर्षी सुरू झाला, कोणत्या दिनांकाला सुरू झाला, हा प्रश्न कॉमन प्रश्न आहे, भरपूरदा परीक्षेत येतो म्हणजे येतोच. ठीक आहे, तर हे एकदम डोक्यात फिट करून घ्या की प्रारंभ जे आहे 2 ऑक्टोबर 2014ला स्वच्छ भारत अभियान सुरू झालेलं आहे. प्रारंभकर्ता कोण होते? तर भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी. तुम्हाला असाही प्रश्न विचारू शकते की स्वच्छ भारत अभियानाचे प्रारंभकर्ता किंवा कोणी सुरुवात केली, तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे की भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियानाला सुरुवात केली. ठीक आहे, प्रारंभ ठिकाण सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. प्रारंभ ठिकाण म्हणजे एक्झॅक्टली स्वच्छ भारत अभियान जे आहे ते कुठून कुठून सुरू करण्यात आलं, स्टार्टिंग कुठून झालेली आहे, तर राजघाट, राजघाट नवी दिल्ली. राजघाटले काय आहे? तर राजघाटले महात्मा गांधी यांची समाधी आहे. महात्मा गांधीचं स्वप्न होतं की आपला भारत देश स्वच्छ झाला पाहिजे. त्यांच्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी नरेंद्र मोदी यांनी ही जी आहे राजघाट, जेव्हा ते राजघाटला 2 ऑक्टोबरला काय असते, 2 ऑक्टोबरला गांधीजी जयंती असते. गांधीजीच्या जयंतीनिमित्त नरेंद्र मोदी त्यांना तिथे आदरांजली, श्रद्धांजली, आदरांजली देण्यासाठी गेले असता त्या दिनांकाला म्हणजेच 2 ऑक्टोबर 2014ला राजघाट येथे नवी दिल्ली इथून काय झालं, स्वच्छ भारत अभियानाला सुरुवात झाली. ठीक आहे, संदर्भ महात्मा गांधीच्या 150व्या जयंतीनिमित्त. बघा, 150वी जयंती होती. तुम्हाला प्रश्न असा घुमवून सुद्धा विचारू शकते परीक्षेमध्ये, तुमच्या परीक्षेत असा प्रश्न घुमवून विचारू शकते की स्वच्छ भारत अभियान जे आहे ते महात्मा गांधीच्या कितव्या जयंतीनिमित्त सुरू करण्यात आलं, कितव्या जयंतीनिमित्त, कितव्या जयंतीच्या दिवशी सुरू करण्यात आलं, असं सुद्धा विचारलं जाऊ शकते. ऑप्शनमध्ये तुम्हाला 150व्या जयंतीनिमित्त असं तिथे टिक करणं गरजेचं राहील. ठीक आहे, समजलं? स्वच्छ भारत अभियान महात्मा गांधीच्या कितव्या जयंतीला सुरू करण्यात आलेला आहे, तर 150व्या जयंतीला सुरू करण्यात आलेला आहे. प्रश्न घुमवला तर तुम्हाला याच्यावर सांगता आलं पाहिजे. ठीक आहे, कॉमनली तर जनरली हा प्रश्न विचारला जातो ना, आता सर्वांना पाठच झाला आहे की स्वच्छ भारत अभियान हे 2014ला सुरू झालं आहे, 2 ऑक्टोबर 2014ला सुरू करण्यात आलेला आहे. परंतु जर असं विचारलं तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे. ठीक आहे, ठिकाण पण माहीत पाहिजे, राजघाट नवी दिल्ली. राजघाटला काय आहे, तर महात्मा गांधीची समाधी आहे. ठीक आहे, तर हे सुद्धा तुम्हाला सांगता आलं पाहिजे.
आणि प्रारंभकर्ता सुद्धा नरेंद्र मोदी. नाही तर प्रारंभकर्ता तुम्ही महात्मा गांधी टिक करून टाकाल, नाही. प्रारंभकर्ता कोण आहे तर नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेला आहे. चला पुढचं बघूया, काय उद्दिष्ट आहे याची, का बरं सुरू केलेलं आहे, का बरं सुरू केलेलं आहे? तर या अभियानाच्या नावातच आहे स्वच्छ भारत अभियान. आपला देश स्वच्छ झाला पाहिजे त्यासाठी हे अभियान सुरू केलेलं आहे. मग याचं उद्दिष्ट समजून घेऊया. सर्व नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण करणे. पहिलं उद्दिष्ट काय आहे की सर्व नागरिकांमध्ये स्वच्छ भारत अभियान जर शासनानं सुरू केलं तर हळूहळू लोकांच्या मनात ते रुजेल आणि रुजल्यावर काय होईल की ते प्रत्येक नागरिक त्यात इन्व्हॉल्व होईल, त्या जन आंदोलनात इन्व्हॉल्व होईल आणि कुठेतरी देशाची प्रगती आणि देशाची स्वच्छता होईल. ठीक आहे, तर नागरिकांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण करणे ह्या अभियानाचे पहिलं उद्दिष्ट होतं. ठीक आहे, त्यानंतर सार्वजनिक ठिकाणी रस्ते, गावे, शहरे स्वच्छ ठेवणे. जे पण सार्वजनिक ठिकाण आहे, बस स्टँड आहे किंवा हॉस्पिटल्स आहे गव्हर्नमेंटचे, जे पण सार्वजनिक ठिकाणी आहे ते स्वच्छ ठेवणे. त्याचबरोबर रस्ते आहे, गावं आहे, त्याच्यानंतर शहर आहे, हे स्वच्छ करणं या अभियानाचं उद्दिष्ट होतं. शौचालय बांधणी वाढवून खुले शौच बंद करणे. ODF free, open defecation free, open defecation free. आम्ही स्वच्छता निरीक्षकच्या पदावर महानगरपालिकेत काम करत असताना 2016मध्ये खूप भयंकर लेवलवर ODFवर काम करत होतो. म्हणजेच शौचालय बांधणी वाढवून खुले शौच बंद करणे. ठीक आहे, म्हणजेच जवळपास भरपूर नागरिकांना पैसे वाटप, 12,000 पहिला टप्पा, दुसरा टप्पा, भरपूर नागरिकांना पैसे वाटप केलेले आहे. मी सुद्धा या अभियानात काम केलं असता त्यावेळेला ODF म्हणजेच ओपन डेफिकेशन फ्री, म्हणजे खुल्यावर शौचास जाणे बंद करणं हा सर्वात पहिला मुद्दा होता. ठीक आहे, स्टार्टिंगला जेव्हा हे अभियान सुरू झालं तर सर्वात जास्त काम ODFवर झालं. म्हणजे खुल्यावर जे पण गावात लोकं जात होते, शहरात जात होते, ते बंद करायचं म्हणजे बंद करायचं. प्रत्येक नागरिकाच्या घरी शौचालय असणं गरजेचं आहे, यावर भरपूर प्रमाणात काम केलेलं आहे. ठीक आहे, मी सुद्धा भरपूर शौचालयाची परमिशन्स देणं किंवा त्यांचे निरीक्षण करणं, त्यांच्या घरी खरंच शौचालय आहे की नाही, किंवा मग त्यांना पैशाचं पास करून देणं, त्यांचा फॉर्म भरून घेणं, त्याचे सगळे कामं जे माझ्या कार्यक्षेत्रात जे पण एरिया होता मी स्वच्छता निरीक्षक असताना, तर ते सुद्धा आम्ही कामं केलेले आहे. त्याचबरोबर फक्त एवढंच काम नव्हतं, सकाळी आपली ड्युटी झाली की जनजागृती करण्यासाठी कॉलेजेसमध्ये, म्हणजे सकाळी मॉर्निंगची शिफ्ट असायची, 7 वाजता गेलं, सर्व कर्मचारी यायचे तिथे, सगळ्यांची हजेरी वगैरे झाली, सर्व कर्मचारी आपापल्या कामावर गेले, कामाचं निरीक्षण करायचं, कुठे काही आहे का, काही कंप्लेंट्स असेल झोनला किंवा मेन ऑफिसला जर काही कंप्लेंट आल्या असेल तर त्या कंप्लेंट आदल्या दिवशी घेऊन यायच्या. जे लेखी कंप्लेंट असतात त्या सॉल्व करायला जमादारला घ्यायचं, मग तिथे जायचं, काय प्रॉब्लेम आहे विचारायचं, तिथे माणसं लावून किंवा काही असेल त्यांची काही पाईपलाईन चोकअप असेल तर त्या करून द्यायचा. ठीक आहे. एरियाचं निरीक्षण करायचं, कुठे कचरा आहे का, ठीक आहे, हे व्यवस्थित पाहायचं. काही असलं तर मग जमादारला वगैरे सांगून ते करायला लावून घ्यायचं. जमादार मग माणसाकडून ते करून घ्यायचा. ठीक आहे. मग हे सगळं 10-11पर्यंत निपटलं की आम्हाला जनजागृती करण्यासाठी प्रत्येक कॉलेजेस, प्रत्येक शाळेमध्ये भेट द्यावी लागत होती. तिथे आम्ही मुलांना स्वच्छ भारत अभियानासंबंधित सांगायचो की हे अभियान असं सुरू झालेलं आहे, तुम्ही ओला कचरा आईला सांगा, ओला कचरा वेगळा द्या, सुका कचरा वेगळा द्या. अशा प्रकारे आम्ही या स्वच्छ भारत अभियानामध्ये काम केलेलं आहे. आणि आम्हाला त्याचे फोटोज कमिशनरच्या ग्रुपवर किंवा महानगरपालिकेच्या मेन जो ग्रुप असतो त्यावर टाकावे लागत असायचे. ठीक आहे. तर कोणती शाळा झाली, काय झाली, शाळेतल्या सरांना सांगायचं की आम्ही याच्यासाठी आलेलो आहे, आम्हाला हे हे मुलांना सांगायचं आहे. का बरं? तर लहान मुलांना जर जितकं कळलं किंवा कॉलेजच्या स्टुडंटना जितकं कळलं तेव्हाच आपला देश ते आपल्या आईवडिलांना सांगेल आणि मग त्यामुळे काहीतरी इम्प्लिमेंटेशन होईल. ठीक आहे. त्यामुळे आम्हाला हे सर्व करावं लागत होतं. आणि स्वच्छतेवर इतकं लक्ष द्यावं लागत असतं की जे पण स्वच्छ सर्वेक्षण सुरू होतं, टीम्स यायच्या, ते न सांगता यायच्या, तुमच्या एरियाचे फोटोज घेऊन यायच्या. भरपूर प्रमाणात स्वच्छ भारत अभियानाने स्वच्छता निरीक्षकचे जे आहे कामं भरपूर वाढलेले आहे. ठीक आहे. त्यामुळे स्वच्छतासुद्धा चांगल्या प्रकारे होत आहे. काही असे सार्वजनिक ठिकाणे होती जिथे लोक नेऊन कचरा टाकायचे. मग आता करायचं काय? खूप वर्षानुवर्षापासून हे प्रत चालू आली, तिथेच कचरा टाकायचे. मग असे स्पॉट होते, ते स्पॉट बंद कसे करायचे? कारण असे स्पॉट बंद करणं खूप गरजेचं होतं. स्वच्छ भारत अभियानात जर तुमच्या शहराला अव्वल नंबर द्यायचे आहे किंवा अव्वल स्थान द्यायचे, माझ्याकडे 2-3 स्पॉट होते, तर मी काय केलं, तिथला पूर्ण कचरा उचलायला लावला, गाडी लावून, ट्रक लावून, आणि त्या कचरा तिथे मॅपिंग केलं पूर्ण, याचं आपलं चुन्याने मॅपिंग केलं आणि तिथं 2 माणसं उभे ठेवले दिवसभर, 2-3 दिवस, इथे कचरा टाकायचा नाही, इथे कचरा टाकायचा नाही. हळूहळू तिथे लोक कचरा टाकणं बंद करून दिला. झालं, तो जो सार्वजनिक ठिकाण होता चौकामध्ये एका, तो बंद होऊन गेला. अशा प्रकारे सार्वजनिक ठिकाणी जिथे लोक कचरा टाकताय ते आम्ही स्पॉट बंद केले आणि हळूहळू त्यांना सवय लागली की ते जे कचरा घेणारे कर्मचारी येतात त्यांच्याकडे ते लोक कचरा देऊ लागले. ठीक आहे. तर अशा प्रकारे कामं करावी लागत असतात. शौचालय बांधणी खूप मोठ्या प्रमाणात काम झालेलं आहे, भरपूर मोठ्या प्रमाणात खूप पैसा वाटप झाला आहे. पहिला टप्पा, दुसरा टप्पा 12,000 15,000पर्यंत ते मिळत होते. कचरा व्यवस्थापन सुधारणे, घन कचरा द्रव कचरा वेगळा करणे. कचरा व्यवस्थापन सुधारणे म्हणजेच काय, तर आधी काय करायचे लोक, एकाच ठिकाणी सगळा गोळा करायचे कचरा आणि देऊन द्यायचे. कर्मचारी पण काय करायचे, घ्यायचे, ठेवून द्यायचे, डंप करायचे.
ते कचरा डम्पिंग यार्डवर न्यायचे, डम्पिंग यार्डवर बी तसं फेकून द्यायचे, राहिला तो तसाच पडून. आता तसं नाही. कचरा गोळा करणं स्टार्टिंगपासून म्हणजे नागरिकाची जबाबदारी काय आहे, तर ओला कचरा वेगळा देणं, सुका कचरा वेगळा देणं. ओला कचरा वेगळा दिला तर तो जो कर्मचारी तो कचरा घेतो तो कचरा काय करेल, दोन त्याच्या कंपार्टमेंट असतात त्याच्या गाडीला, तो ओल्याकडे टाकतो, एक हिरव्या कलरचा असतो, एक निळ्या कलरचा असतो. तो ओल्याकडे ओला टाकतो, सुक्याकडे सुका टाकतो. म्हणजेच जागेवरच ऑन the spot segregation होते कचऱ्याचं. कचऱ्याचं सेग्रिगेशन फर्स्ट स्टेपच आहे एक प्रकारे जर पाहिलं तर फर्स्ट स्टेपच सेग्रिगेशन आहे आणि ते प्रत्येक नागरिकानं केलं पाहिजे. असं नाही की त्या कर्मचाऱ्याने केलं पाहिजे. प्रत्येक नागरिकाने सॉलिड वेस्ट जो नियम आहे, सॉलिड वेस्ट मॅनेजमेंट 2016च्या नियमान्वये प्रत्येक नागरिकांनी जो कचरा आहे तो कचरा सेग्रिगेट करूनच दिला पाहिजे. म्हणजेच कचरा प्रक्रियेची पहिली पायरी जी आहे ते सेग्रिगेशनच आहे. जर सेग्रिगेशन व्यवस्थित तुम्ही करून देताय तर त्या कचऱ्याच्या विल्हेवाट करण्यात किंवा त्याला पुनर्वापर किंवा त्याच्या खतनिर्मिती करण्यासाठी खूप चांगला मार्ग सुरू होतो. ठीक आहे, म्हणजेच कर्मचाऱ्यांना त्रास होतो का? नाही. तुम्ही जर सेग्रिगेट करून दिला तो ओल्याकडे टाकेल, तो सुक्याकडे टाकेल. आणि जर तसं करून देत नसेल तर ते कर्मचारी तिथेच करतात. पण आपण एक सामाजिक भान ठेवला पाहिजे. ते कर्मचारी आहे, आपला कचरा ते जर सेग्रिगेट करत आहे तर आपल्याला त्या गोष्टीचा एक सामाजिक भान पाहिजे. ठीक आहे, म्हणून आपण प्रत्येकाने ओला आणि सुका कचरा वेगवेगळा करून दिला पाहिजे. ठीक आहे, तर कचरा व्यवस्थापन सुधारणे म्हणजेच घन कचऱ्याला वेगळं करणे, द्रव कचऱ्याला वेगळं करणे, द्रव कचरा जो असतो त्याला वेगळा करणे, हे कचरा पद्धती सुधारणे, व्यवस्थापनाची पद्धती जी आहे सुधारणे हा एक त्याचा उद्देश होता. हात धुण्याची सवय, आरोग्य आणि स्वच्छतेचे शिक्षण वाढवणे. हात धुण्याची सवय वेगवेगळ्या जनजागृती मार्फत, जनजागृती जी करत असतो आपण त्यामार्फत विद्यार्थ्यांना सांगणं की हात धुण्याची सवय कशी असायला पाहिजे. त्याचबरोबर आरोग्य आणि स्वच्छतेचे शिक्षण त्यामार्फत आपण देत होतो. आणि हे उद्दिष्ट जे आहे हे सर्व उद्दिष्ट स्वच्छ भारत अभियानाचे आहे. घटक स्वच्छ भारत मिशन ग्रामीण आणि स्वच्छ भारत मिशन शहरी. आता स्वच्छ भारत मिशन जे आहे ना दोन भागात डिवाइड आहे, एक ग्रामीण आहे, एक शहरी आहे. शहरीचं वेगळं बघते, ग्रामीणचं वेगळं बघते. दोन मंत्रालय, वेगवेगळे मंत्रालय या स्वच्छ भारत अभियानावर लक्ष ठेवते. यामध्ये बघा, ग्रामीण भागात शौचालयाची उभारणी व स्वच्छतेसाठी जनजागृती करणे आणि शहरामध्ये कचरा व्यवस्थापन, पुनर्वापर आणि स्वच्छता रस्त्यासाठी उपक्रम करणे. आता स्वच्छ भारत मिशन ग्रामीण जे आहे ते जलशक्ती मंत्रालय बघते आणि स्वच्छ भारत मिशन शहरी जे आहे ते गृह मंत्रालयामार्फत बघण्यात येत असतं. ठीक आहे, आता प्रमुख परिणाम काय झालेले आहे, हे सर्व करून काही खरंच काही परिणाम भेटलेला आहे का, बेनिफिट झालेला आहे का? तुम्हाला वाटते का स्वच्छ भारत अभियानामुळे आपल्या देशात काहीतरी प्रगती झाली किंवा खरंच देश स्वच्छ झालेला आहे असं वाटते का तुम्हाला?
तर बघा, प्रमुख परिणाम काय झाला की भारतातील लाखो घरांमध्ये वैयक्तिक शौचालय बांधणी गेली. लाखो लाखो लोकांना 12,000चा टप्पा दिला आणि वैयक्तिक शौचालय बनली. त्यामुळे लोक उघड्यावर शौचालय जाते का? नाही, उघड्याला शौचालय जात नाही. आता भरपूरच म्हणजे तुम्ही सांगतो 100मधून 1% किंवा 2% असेल काही तिथे होत असेल, परंतु आता बिलकुल बाहेर जाणं बंदी आहे आणि तसं कोणी दिसलं तर त्याच्यावर दंडात्मक कारवाईसुद्धा होते. आम्हीसुद्धा एक दोन वेळा असं कारवाई केलेल्या आहे. ठीक आहे. स्वच्छता निरीक्षक असताना जेव्हा ODFवर सर्वात जास्त भर देण्यात आला होता त्यावेळेला पूर्ण लोकांची ड्युटीज लावल्या होत्या आणि त्याच्यावर कारवाईसुद्धा करायला लावल्या होत्या. ठीक आहे. दंडात्मक पावती वगैरे फाडणं वगैरे ते कारवाई आम्ही केली होती. अनेक गावं, जिल्हे खुले शौचालय ODF घोषित झाले. ODF घोषित म्हणजेच काय, तुम्ही ज्या नगर परिषदमध्ये राहता किंवा महानगरपालिकेत राहता किंवा ग्रामीण भागात ग्रामपंचायतच्या क्षेत्रात राहता, तर यांना ODF कसं घोषित केलेलं आहे? ODF घोषित करणे म्हणजे काय, तर ज्या टीम्स येतात चेक करायला त्या तुमच्या एरियाचे पूर्ण निरीक्षण करतात. कुठे खुल्यावर काही दिसत आहे का, कुठे विष्ठा पडलेली आहे का, काही दिसत आहे का, नाही. तुम्ही ODFसाठी अप्लाय करता की आम्हाला ODFचं सर्टिफिकेट द्या, आम्ही ODF झालेले आहोत. कोण करेल अप्लाय? ग्रामपंचायत करेल किंवा नगरपरिषद करेल किंवा महानगरपालिका करेल. महानगरपालिकेने म्हटलं की आम्हाला ODFचं सर्टिफिकेट पाहिजे, आम्ही ODF free झालेलो आहोत, आमच्याकडे कोणीही खुल्यावर जात नाही. तुमच्या म्हणण्याने देईल का? नाही. मग ते टीम येते, ती टीम चेक करते. हे आता नाही, आता तर हे झालेलं आहे, परंतु ते टीम चेक करते की खरंच झालेलं आहे का. मग त्यांना वाटते की नाही, हे झालेलं आहे, यांच्याकडे कोणी खुल्यावर शौचालय जात नाही, यांच्याकडे शौचालय बांधले आहे प्रत्येक वैयक्तिक घरी. मग ते टीम दिल्लीवरून ते सर्टिफिकेट देते आणि तुम्ही ODF झालेले आहात असं तुम्हाला घोषित करते. ठीक आहे. म्हणजे एक प्रकारे ते तुम्हाला एक मेडल मिळालं आहे, एक प्रकारे तुमचं एक मोठ्या प्रकारचं एक तुम्हाला एक पुरस्कार मिळाला आहे, हे त्याच्यात कंप्लीट होत असतं. ठीक आहे. त्यानंतर आहे शाळा, सार्वजनिक ठिकाणे, बसस्थानके, रेल्वे स्थानके यांची स्वच्छता वाढली. आता तुम्हाला तेवढं खूप तुम्ही बसच्या स्टेशनवर जा, बस स्टँड किंवा रेल्वे स्टेशनवर जा किंवा वेगवेगळ्या शाळेत जा, तुम्हाला स्वच्छता दिसेल. तेवढं आधीपेक्षा खूप इम्प्रूव्हमेंट झालेलं आहे. ठीक आहे, खूप जास्त इम्प्रूव्हमेंट झालेलं आहे. तर ह्या सर्व सार्वजनिक जे ठिकाण आहे हे सुद्धा आता या स्वच्छ भारत अभियानाचा परिणाम आहे की स्वच्छ झालेले आहे. नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी अभियान आणि जबाबदारीची भावना निर्माण झाली. आधी नव्हतं, स्वच्छतेवर इतकं लोक लक्ष द्यायचे नाही, कुठेही केर कचरा फेकून द्यायचे, कुठेही धरायचे, कुठेही पण कचरा फेकून द्यायचे. आताही काही लोक तसे आहेत, पण त्यांच्यावर कारवाया होते बरं. आता नागपूर महानगरपालिकेमध्ये अशी एक टीम आहे, सॅनिटरी पोलीस म्हणतात त्यांना, Sanitary Inspector नाही, सॅनिटरी पोलीस म्हणून भरती घेतलेली आहे. जवळपास 200 लोकांची कर्मचारी आहे आणि ते रिटायर्ड आर्मी मॅन आहे, त्यांना वर्दीसुद्धा दिलेली आहे महानगरपालिकेने.
त्यांना असं काही दिसलं ते डायरेक्ट कारवाई करतात. जनरली ते पोस्ट जी होती सॅनिटरी इन्स्पेक्टरची होती, सॅनिटरी इन्स्पेक्टरला भरती करायला पाहिजे होतं, परंतु महानगरपालिकेचं ते डिसिजन होतं की त्यांनी त्यांच्या स्तरावर ते डिसिजन घेतलं आणि सॅनिटरी पोलीस म्हणून रिटायर्ड आर्मी मॅनला त्यांनी घेतलं आणि ते लोक कारवाई करतात, ते दुकानांवर कारवाई करतात, ते कचरा टाकणाऱ्यांवर कारवाई करतात. तर तशाच प्रकारच्या कारवाया आता केल्या जात असतात. ठीक आहे, तर हे परिणाम जे आहे ते होत आहे. एक प्रकल्प आहे का, एक छोटंसं प्रकल्प आहे का? नाही, हे पूर्ण लोकांचं जन आंदोलन आहे. प्रत्येक नागरिकांनी याच्यात सहभाग घेतला तर आपला देश स्वच्छ होऊ शकतो. फक्त एका प्रकल्पानं किंवा सरकारनं केलं किंवा नगरपरिषदनं केलं किंवा महानगरपालिकेनं केलं तर आपला देश स्वच्छ होईल का? नाही. हे जन आंदोलन आहे आणि या जन आंदोलनात प्रत्येकाला उतरायचं आहे, प्रत्येकाने साथ द्यायचा आहे. ठीक आहे, तर हे एक जन आंदोलन आहे. यामुळे आरोग्य सुधारते, रोग कमी होतात आणि पर्यावरण स्वच्छ राहते. आरोग्य सुधारते, स्वच्छ राहिला देश तर आरोग्य चांगलं राहील, रोग कमी होतील आणि पर्यावरण स्वच्छसुद्धा राहील. पर्यावरण स्वच्छ राहील तर आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा त्याचं बेनिफिट होईल. हा उपक्रम आरोग्य हे संपत्ती या विचारातील पुनर्स्थापित करतो. ठीक आहे, तर अशा प्रकारे स्वच्छ भारत अभियान जे आहे आपण कंप्लीट केलं. चला याच्यावरचे प्रश्न घेऊया. स्वच्छ भारत अभियान कधी सुरू झाले? स्वच्छ भारत अभियान कधी सुरू झाले? एकदम कॉमन प्रश्न, भरपूरदा परीक्षेत विचारलेला प्रश्न आहे. तर स्वच्छ भारत अभियान कधी सुरू झालं आहे? तर 2 ऑक्टोबर 2014ला स्वच्छ भारत अभियान महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त सुरू झालेले आहे. ठीक आहे, कुठे सुरू झालेलं आहे? तर राजघाट, नवी दिल्ली इथून सुरू करण्यात आलेलं आहे. कोणी सुरू केलं? नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेलं आहे. गांधीजीची कितवी जयंती होती? तर 150वी जयंती निमित्त स्वच्छ भारत अभियान सुरू झालेलं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा, या अभियानाची सुरुवात कोणी केली? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. एकदम कॉमन कॉमन प्रश्न आहे, मी तुम्हाला सर्वच सांगितलेला आहे. आता तुमचा एकही प्रश्न याच्यावर चुकणार नाही. स्वच्छ भारत अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? स्वच्छ भारत अभियानाचा मुख्य उद्देश काय आहे? तर देश स्वच्छ ठेवणे. देश स्वच्छ ठेवणे या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. बघा, स्वच्छ भारत मिशन ग्रामीण कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येतो? बघा, हे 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 महत्त्वाचं आहे. स्वच्छ भारत अभियान ग्रामीण कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येतं? इथे घुमवतात बरं, ठीक आहे, म्हणून तुम्हाला लक्षात ठेवा, पाठच करून घ्या. तर याचं उत्तर बघा, ऑप्शन नंबर ए बघा, जलशक्ती मंत्रालय. जलशक्ती मंत्रालय, स्वच्छ भारत अभियान ग्रामीण जलशक्ती मंत्रालयात अंतर्गत त्याचं संपूर्ण नियोजन असतं, लक्षात ठेवा. ODFचा अर्थ काय? ODFचा अर्थ काय आहे? तर ODFचा अर्थ आहे ऑप्शन नंबर बी बघा, ओपन डेफिकेशन फ्री. ठीक आहे, खुल्याला शौचास, डेफिकेशन शौचास जाणे बंदी. ठीक आहे, तर स्वच्छ भारत अभियानाचे प्रेरणास्थान कोण आहे? स्वच्छ भारत अभियानाचे प्रेरणास्थान कोण आहे? तर महात्मा गांधी. महात्मा गांधी, महात्मा गांधी स्वच्छ भारत अभियानाचे प्रेरणास्थान आहे. ठीक आहे, त्यानंतरचा प्रश्न बघा, शहरी भागातील कचरा व्यवस्थापन कोणत्या मिशनचा भाग आहे? शहरी भागातील जे कचरा व्यवस्थापन आहे ते कोणत्या मिशनचा भाग आहे? तर याचा राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी बघा, स्वच्छ भारत मिशन शहरी. स्वच्छ भारत मिशन शहरी. शहरी, ग्रामीण आणि शहरीमध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही, एकदम सोपं आहे, काही कन्फ्यूज व्हायचं काम नाही. स्वच्छ भारत अभियानाचे घोषणावाक्य काय आहे? स्वच्छ भारत अभियानाचे घोषणावाक्य काय आहे? तर याचं राईट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी बघा, एक पाऊल स्वच्छतेकडे. एक पाऊल स्वच्छतेकडे. एकदम इझी आहे, पण लक्षात ठेवा, कन्फ्यूज व्हायचं नाही. सोपे प्रश्न जरी असले तरी पण मुलं काय होतात, कन्फ्यूज होतात. स्वच्छ भारत अभियानाचे श्रमदान म्हणजे काय? स्वच्छ भारत अभियानाचे श्रमदान म्हणजे काय? तर ऑप्शन नंबर सी बघा, स्वच्छतेचे श्रम देणे. म्हणजेच श्रमदान म्हणजेच स्वच्छता करणे, कुठेतरी सार्वजनिक ठिकाण आहे तिथे स्वच्छता करणे, याला श्रमदान असं म्हणतात. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत शौचालय बांधणीसाठी कोणाला प्राधान्य दिलेच गेले? तर ऑप्शन नंबर बी बघा, शाळा व ग्रामीण घरांना. शाळा आणि ग्रामीण घरांमध्ये जे आहे ते प्राधान्य दिले गेलेले आहे. ठीक आहे, तर याचे सर्व प्रश्न आपण पुढच्या लेक्चरमध्ये कंप्लीट करू. आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of luck for your exam.